नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार करतो आणि आजचा जो विषय मला देण्यात आलेला आहे की स्वामींचं पसायदान, या विषयावर मी असं स्वामी म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानावर बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण स्वामींचं पसायदान ह्या विषयावर मी आज पहिल्यांदाच बोलतोय सगळ्यांसमोर. तर सुरुवात करण्यापूर्वी मी माझ्या सद्गुरूंचं स्मरण करतो. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साधू संत सर्वश्रेष्ठ श्री गडबोले महाराज की जय. स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी महाराज की जय. संत श्रेष्ठ शिवस्वरूप सद्गुरु श्री काका महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. स्वरूपानंद महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. तव भक्ती लागी तनु ही झिजू दे, तव चरण कमली मन हे निजू दे, तव स्मरणे ठेवी ही वाचा रिजाया, नमस्कार माझा तुला गुरुराया. तर आजचा विषय मगाशी म्हटल्याप्रमाणे स्वामींचं पसायदान.
तर इथे आता अशी परिस्थिती आहे की जशी बासरी, बासरी आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सर्व बासरी वादन ऐकतो. ती बासरी कधी तयार कर-, केली जाते? बासरी ही तयार करण्याच्या सुद्धा काही तिथी आहेत. ही बासरी नवमी, अष्टमी, सप्तमी, दशमी ह्या तिथींना कधीही तयार केली जात नाही. का? याचं कारण असं, म्हणजे त्याचं कारण काही वेगळं असेल, पण आपण अध्यात्माच्या दृष्टीने जर पाहिलं तर त्याचं कारण असं की त्याच्यामध्ये मी आहे, मी आहे म्हणजे काय? बासरी कशी, बासरी म्हणते की मी नाहीच आहे, कारण भगवंत जशी फुंकर घालेल तशी मी वाजणार आहे. मग आता इथे अशी परिस्थिती, आज मी इथे बसलोय खरं म्हणजे तुमच्यापेक्षा खूप म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वयाचा असेल मी. तर इथे अशी परिस्थिती आहे की कहलवाता है तू बस उतनी ही कही सकती हूँ, कहलवाता है तू बस उतनी ही कही सकती हूँ, मेरे मन की कहूँ इतनी मेरी औकात नहीं. असं बासरी म्हणते. तू जे सांगशील, तू जे बोलवशील तेच मी बोलणार आहे, माझ्या मनाचं मी काय सांगू इथे. तर इथे आता अशी परिस्थिती आपण पाहिलं की आज मी याच्याही आधी मी एकदा या मठामध्ये येऊन गेलो होतो. आमचा गीत दत्तगुरूंचे चोवीस गुरु कार्यक्रम झाला होता पौर्णिमा पारधी यांचा, तेव्हा आम्ही या मंडळामध्ये मंदिरामध्ये आलो होतो. तिथे सोहम साधनेचं महत्त्व जे स्वामींनी सांगितलेलं आहे आणि त्यांची हीच दीक्षा आहे सोहम. तर आनंदाची एक गोष्ट तुम्हाला एक पर्सनल गोष्ट सांगतो, ती म्हणजे अशी की माझा मुलगा दुसरा, त्याचा जन्म आता दत्त जयंतीच्या दिवशी झाला, म्हणजे तो आता काही दिवसांचा आहे. त्याच्यामुळे येऊ येऊ शकेन की मी नाही ही मला जरा थोडीशी शंका होती, कारण जर सोयर आलं असतं तर मला येता आलं नसतं. पण दत्त जयंतीच्या दिवशी त्याचा जन्म झाल्यामुळे चार तारखेला होती दत्त जयंती, त्याच्यामुळे मी आता मोकळा असल्यामुळे मी येऊ शकलो. तर मुद्दा काय आहे हे सांगायचा मुद्दा काय, पर्सनल गोष्ट ही की तो सतत रडतोय, म्हणजे लहान मुलं रडतातच, रात्री जागतात, लहान मुलं रडतात. तर तेव्हा टेंबे स्वामींनी त्यांच्या दत्त महात्म्य हा फार सुंदर ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये बालकाच्या रडण्याविषयी काही विवेचन केलं होतं, ते मला नेहमी आठवतं. आणि हे सांगायचा मुद्दा पुढे कळेल आपल्याला, स्वामींच्या संबंधित त्याचा मुद्दा आपण जोडता येऊ शकतो. तर टेंबे स्वामी म्हणतात की ते बाळ सतत रडत असतं, भूक लागली की रडतं, त्याला काही बोलता येत नाही, किंवा अगदी जन्माला आलं आईच्या गर्भातून बाहेर आल्या आल्या ते पहिले प्याहा करतं, पहिले रडतं. का रडतं? कारण त्याच्या रडण्याचा जो सूर असतो तो विचारत असतो, कोहम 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 कोहम, मी कोण आहे, मी कोण आहे. त्याला माहिती नसतं मी कोण आहे ते, तो फक्त रडण्याचं काम करतो. जोपर्यंत बारसं होत नाही तोपर्यंत माहित नसतं मी कोण आहे.
जसं कबीरांची खूप सुंदर गोष्ट आहे. कबीर एकदा रस्त्याने चालत असतात आणि दोन माणसं प्रचंड भांडत असतात. कबीर शेजारी उभे राहून त्यांचं भांडण ऐकत असतात आणि कबीर खो खो हसायला लागतात. ते दोघं जण म्हणतात की आम्ही इथे तावा तावाने भांडतोय, तुम्हाला इथे हसण्यासारखं काय दिसतंय, तुम्ही का हसताय? तर तेव्हा कबीर म्हणतात त्यांना, माझं ऐका, तुम्ही काय म्हणालात एकमेकाला की मी उद्या बघून घेईन तुला. आपण म्हणतो ना, मी हे अमुक अमुक नाही झालं तर मी तुझं माझं नाव बदलीन, आणि कधी बदलीन तर उद्या बदलीन. हे आपण म्हणतो उद्या बघून घेईन तुला, असते माणसाला. पण उद्याचा पहिले तुम्हाला कोणाला भरोसा आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे, असं कबीरजी त्यांना म्हणतात. आणि दुसरं म्हणजे नाव बदलीन तर नाव ठेवण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? तुम्ही तुमचं नाव कोणाच्या अनुमतीने बदलणार आहात? म्हणजे जन्मजात बालकाला त्याचं नाव ठेवण्याचा अधिकार नसतो. आई, आत्या, जे कोणी घरातली ज्येष्ठ व्यक्ती असेल ते नाव ठरवतात आणि आपण बारसं करतो. हे सगळं मला आता माझ्या मुलाचं बारसं व्हायचं आहे अजून, त्याच्यामुळे मला हे सगळं आठवत आहे की नाव ठेवण्याचा अधिकार कोणी दिला आहे? आपण फक्त दुसऱ्याला नावं ठेवत असतो. म्हणजे मराठी भाषा आहे, नाव व वर जर आपण अनुस्वार दिला तर त्याचा अर्थ होतो नावं ठेवतात, आणि अनुस्वार काढला तर नाव ठेवतात. मराठी भाषा जशी वळवावी तशी वळते आपण म्हणतो. तर तो कोहम कोहम असा रडतोय, त्यानं नाव ठेवलेलं नाही अजून. मग कोहम कोहम रडतोय तर कोहमपासून जर आपण सोहमपर्यंत पोहोचलो, जी साधना स्वामींनी सांगितलेली आहे, कोहमपासून सोहमपर्यंतचा प्रवास प्रत्येकाला करायचा आहे. तर तो प्रवास म्हणजे आपण आयुष्यात जगलेलं अध्यात्म, असं विवेचन टेंबे स्वामी महाराजांनी त्यांच्या दत्त महात्म्य या ग्रंथात केलेलं आहे. म्हणजे आपण जी भगवानाची शेषशाही मूर्ती बघतो, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे शेष भगवान, शेषशाही भगवान अनंत शयनम. तर तो भगवान क्षीरसागरात पोहुडलेले आहेत, आपल्याला हेही माहिती आहे. म्हणजे याचा जर आपण मातेशी, मातेच्या उदराशी संबंध आहे या सगळ्या गोष्टींचा, इथे माता आहेत म्हणून मी स्पेसिफिकली सांगतो ही गोष्ट की क्षीरसागर म्हणजे काय, तर गर्भाशयाच्या पिशवीमध्ये जे बाळ वाढत असतं ते क्षीरसागर म्हणजे आपण गर्भजल, त्याच्यामध्ये वेटोळे घालून बसलेला सर्प आहे. म्हणजे आतडी आणि नाळ, आतडी अशी आपली सर्पिलाकृती असतात, वेटोळे घालून गोल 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 असतात. त्याच्यावर पाच फण्यांचा नाग आपण म्हटला तर ती पंचमहाभूत, कारण जीवाची उत्पत्ती ही पंचमहाभूतांपासून होते आणि त्याच्यावर तो नारायण झोपलेला आहे आणि त्याच्या नाभीतून देठ निघालेलं आहे कमळाचं. आईची आणि बाळाची नाळ जी जोडलेली असते नाभीच्या प्रदेशापासून बाळाच्या नाभी प्रदेशापर्यंत, ती नाळ म्हणजे ते देठ आणि त्यात कमळ आहे आणि त्या कमळामध्ये कोण आहे तर ब्रह्मदेव. का? कारण तो सृष्टीचा उत्पत्तिकारक आहे. नवीन जीवाची निर्मिती होते ह्या नाळेपासून, जे पोषण होतं त्या गर्भाशयामध्ये नवीन जीवाची उत्पत्ती होते. म्हणजे आपण म्हणू शकतो सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आहे हे आपला जो अनंत शयनम हा जो नारायणाची जी आपण मूर्ती पाहतो ती.
तर मुद्दा काय सांगायचा की कोहमपासून सोहमपर्यंतचा प्रवास प्रत्येकाच्या आयुष्यात असतो आणि तो प्रत्येकाने करायला हवा. आणि तेच आपल्याला आपले स्वामी सांगत आलेले आहेत. आणि स्वामींची पण सोहमचीच दीक्षा स्वामींनी दिलेली आहे आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य सोहम साधनेत व्यतीत झालेलं आहे. तर अशा स्वामींनी हे जे पसायदान दिलेलं आहे, आता माऊलींचं पसायदानातल्या नऊ दहा ओव्या आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आता विश्वात्मके देवेपासून सुरुवात होते, शाळांमध्ये पण आपण म्हणतो. पण स्वामींचं पसायदान थोडंसं वेगळं आहे. आणि स्वामी म्हणजे खरोखर मृदुभाषी आणि अत्यंत करुणा करुणेची मूर्ती. त्यांच्या सगळ्या अभंगात तर त्यांच्या मनातली करुणा दाटून आलेली आपल्याला दिसते. कुठेही ते असा हार्श आताच्या भाषेत शब्द वापरत नाहीत. सगळीकडे अतिशय प्रेमळपणाने त्यांनी त्यांचे विचार अभंगाच्या द्वारे आणि एवढी मोठी ग्रंथसंपदा त्यांनी लिहिलेली आहे. आपण तर ते वाचला वाचायला सुद्धा एक आपला अख्खा जन्म आपल्याला कमी पडेल. तर पसायदान म्हणजे मा स्वामींनी म्हटलंय प्रसाद मागणे. तर प्रसाद म्हणजे काय, तर म्हणतात असं काही ठिकाणी आपण ऐकतो प्रत्यक्ष साक्षात दर्शन, प्रसाद. कारण काय, आपण म्हणतो हा देवाचा प्रसाद घे, आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही काही वेळेला, पण कोणीतरी कुठल्या तरी तीर्थक्षेत्री जातं आणि आपल्याला आवर्जून प्रसाद देतो आणून. आपल्याला प्रत्यक्ष साक्षात दर्शन त्या प्रसाद रूपाने तरी त्या देवाचं होईल. तर ज्ञानेश्वरीच्या विवेचनाचं अमृतमय फळ म्हणजे स्वामींनी जी अभंग ज्ञानेश्वरी आज सुद्धा सकाळी मी थोडा वेळ होतो, तुम्ही तर रोजच पारायण करताय, जसं फार सुंदर लिहिलेलं आहे स्वामींनी. तर ज्ञानेश्वरीच्या विवेचनाचं अमृतमय फळ म्हणजे हे ज्ञानेश्वरीचं सार, ही जी अभंग ज्ञानेश्वरी आपण रोज वाचतो. आणि ज्ञानेश्वरांनी ही संपूर्ण ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका लिहून झाल्यानंतर शेवटी पसायदान मागितलेलं आहे. कारण प्रसाद सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते. तर प्रसाद दान म्हणजे अंतःकरणाची प्रासादिकता, अंतःकरणाचं समाधान, अंतःकरणाची प्रसन्नता म्हणजे प्रसाद. तर स्वामींची पहिली ओवी आणि त्याच्यावरचं विवेचन आपण पाहूया. पहिली ओवी स्वामी म्हणतात, आता होवो तोष विश्वात्मक देवा देखोनी बरवा वाग्यज्ञ. आपल्याला माऊलींची ओवी तर माहितीच आहे काय म्हटलं त्यांनी. तर आता सुरुवात जशी माऊलींनी पण आता विश्वात्मके देवे सुरुवात केलेली आहे, तशी ही पण आता म्हटलेलं आहे त्यांनी. का बरं म्हटलंय असं आता? आता हाच शब्द काय योजला असेल स्वामींनी सुद्धा. नऊ हजार ओव्यांची ज्ञानेश, पहिले सातशे श्लोकांची श्रीमद भगवद्गीता, त्याच्यावर माऊलींच्या नऊ हजाराहून अधिक ओव्या आणि स्वामींच्या तर सोळा हजाराहून अधिक त्यांच्या ओव्या, अभंग अभंगांचं जे चरण आपण पाहिलेत, तर एवढी मोठी ग्रंथसंपदा लिहून सुद्धा ते म्हणतात आता. आता म्हणजे काय, की आता म्हणजे हे सगळं झाल्यानंतर आता मी तुला सांगतोय कोणाला सांगतोय ते? विश्वात्मक देवाला सांगतायत की आता मी तुला सांगतोय, हे सगळं मी लिहून झालेलं आणि कशासाठी लिहिलं आहे? माऊलींचा काही वेळ जात नव्हता म्हणून काही नाही लिहिलेलं नाहीये. तर श्रीमद भागवतात ह्याचं उत्तर आहे. भगवंत म्हणतो की ही माझी सगळी लेकरं आहेत आणि ती लेकरं अडखळत आहेत, त्या लेकरांना कोणीतरी समजावायला पाहिजे, त्याच्यासाठी एवढी सगळी गीता लिहिलेली आहे, एवढं सगळं संत वाङ्मय लिहिलेलं आहे. एकनाथी भागवत असेल, इतरही काही मोठे मोठे अभंग गाथा आहे, तुकाराम महाराजांनी लिहिलेली आहे, नाथांनी लिहिलेली आहे, नामदेवांची गाथा, अशा अनेक अभंग आहेत. त्यांनी कोणालाही कोणीही त्यांना पी एच डी दिलेली नाही, नाही त्यांना कोणी पैसे दिलेले याचंही, परंतु त्यांनी फक्त लोककल्याण करण्यासाठी आणि पुन्हा लोक आपलं नाव घेतायत की नाही याची त्यांना मुळीच अपेक्षा नाही. ते असं मागे वळून बघत नाही. जसं आपण जेव्हा दत्तगुरूंचे चोवीस गुरु म्हणतो तेव्हा एक गुरु त्यांनी केलेला आहे वारा, त्याच्यामध्ये झुळूक वाऱ्याची, ती वाऱ्याची झुळूक अशी आहे ते आपल्याला सुगंध देते आणि पलीकडे निघून जात आहे. ती मागे वळून पाहत नाही. आपल्याला लोक thanks म्हणतात की वा वा तुझ्यामुळे आम्हाला सुंदर आज इतकं बरं वाटलं, वाऱ्याची थंडगार झुळूक आली म्हणून. म्हणजे चंचलता, जे चांचल्य असतं, जी चंचलता असते ती वाऱ्याची सारखी असते. पण चंचलता हा आपल्याकडे दुर्गुण मानला जातो. आपण म्हणतो किती चंचल आहे हे बाळ, एका जागी स्थिर बसत नाही. पण वाऱ्याची चंचलता हा वाऱ्याचा गुण आहे, कारण तो जर तसा नसता, तिथं जर घुटमळत राहिला असता तर आपल्यालाही त्रास झाला असता. पण वारा असं कुठेही म्हणत नाही की मी थांबतो बघतो कोणी मला thanks म्हणतायत का. तो वारा आणि त्याची झुळूक पुढे जाते. तसंच माणसाने चांगलं काम केल्यानंतर तिथे न थांबता दुसरीकडे पुढच्या चांगल्या कामासाठी निघून जावं. कोणी आपलं नाव घेताय का, कोणी आपल्याला thanks म्हणताय का, ह्याच्यासाठी जास्ती वेळ थांबू नये आणि त्याचा जास्त विचार करू नये. कारण असा विचार केला तर नाही जर समजा कोणी कौतुक केलं तर तुम्हाला वाईट वाटत राहतं सारखं, अरे एवढं मी केलं पण साधं thanks सुद्धा कोणी म्हणालं नाही. कशासाठी करायचं आहे? जर दत्तगुरूंनी सुद्धा आपल्याला सांगितलंय वारा हा गुरु कशासाठी आहे, तर तो पुढे निघून जातो, थँक्ससाठी थांबत नाही. तर आता होवो तोष म्हणजे आपण बघा साधारणपणे सत्यनारायणाची पूजा किंवा गणपतीची पूजा केली, सगळी पूजा झाल्यानंतर आपण म्हणतो की ही देवता आता आम्हाला जेवढं माहिती आहे, जेवढं काही उपलब्ध साहित्य आहे त्या साहित्याने आम्ही तुझी पूजा केलेली आहे, तर आता तू प्रसन्न हो. आपण शेवटी असं असतं एक शेवटचा आशीर्वाद मंत्र किंवा आपण म्हणतो त्याला, प्रत्येक पूजेनंतर असं म्हणतोच आपण की तू प्रसन्न हो. तर प्रसन्न हो म्हणजे आता तू प्रसन्न हो म्हणून ते म्हणतात आता होवो तोष, म्हणजे हे ईश्वरा आता तू आमच्यावर प्रसन्न हो. एवढी सोळा हजाराहून अधिक अभंग रचना स्वामींनी केली, तेव्हा स्वामी स्वरूपानंद म्हणतात की आता तू प्रसन्न हो, आता होवो तोष. आणि कोणाला सांगितलेलं आहे? विश्वात्मक देवा.
कुठलाही विशेष देव असं त्यांनी म्हटलं नाही, पांडुरंगा नारायणा. जसं माऊलींनी सुद्धा म्हटलेलं आहे आता विश्वात्मक देवे, तसंच स्वामी म्हणतायत आता होव तोष विश्वात्मक देवा. आता इथे विश्वात्मक देव म्हणजे कोण हा प्रश्न आहे. नक्की कोणाला म्हणायचं विश्वात्मक? विविध विविध धर्माच्या देवतांना म्हणायचं का विश्वात्मक देव, का हिंदू धर्माच्याच देवतेला म्हणायचं विश्वात्मक देव? तर त्यांनी म्हटलं विश्वात्मक देव म्हणजे संपूर्ण विश्वातील जी चैतन्य शक्ती आहे तो म्हणजे आमचा विश्वात्मक देव, तर तो आता प्रसन्न होवो. म्हणजे हा फार मोठा व्यापक विचार आहे खरं म्हणजे. आपण अतिशय संकुचित पद्धतीने प्रत्येक धर्माच्या चौकटीमध्ये ह्या चैतन्याला बांधून ठेवलेलं आहे की क्रॉस दिसला म्हणजे हा वेगळ्या धर्माचा, दुसरा दिसला म्हणजे वेगळ्या धर्माचा, परंतु ही चैतन्य शक्ती संपूर्ण जगभर एकच आहे. आणि अनादी काळापासून ही संपूर्ण भारतामध्ये म्हणण्यापेक्षा संपूर्ण विश्वामध्ये ही वैदिक संस्कृती होती, बाकीच्यांची आक्रमण होण्यापूर्वी. त्याच्यामुळे सर्व सगळीकडे हे चैतन्य शक्ती जी व्यापून उरलेली आहे त्या चैतन्य शक्तीला ते म्हणतायत विश्वात्मक देव. जसं आपण म्हणतो, आपण गीता अजूनही वाचतो, सातशे श्लोक जरी कळत असेल नसेल तरी आपण संस्कृत श्लोक वाचतो, कारण गीता ही कशी सार्वकालिक आहे, ती सार्वत्रिक आहे. गीता म्हणजे अर्जुन, कारण प्रत्येक माणसाच्या मनामध्ये द्वंद्व निर्माण झालेलं असतंच, हे करू का ते करू, आता मला प्रसंग आला मी कसं वागू. म्हणजे हा माणूस काही फक्त भारतातच असला पाहिजे असं नाही, किंवा भगवंताने फक्त भारतातच गीता सांगितली म्हणून भारतीय लोकांचीच मानसिकता अशी आहे असं नाही ना. लंडनमधल्या अमेरिकेमधल्या माणसाची सुद्धा अशी द्विधा मनस्थिती होऊ शकते की आता काय करू, असा बाका प्रसंग पुढे ओढवलेला आहे, मग तेव्हाही गीता त्याला कामी येते. आणि काय करू करावं आणि काय करू नये याचं शिक्षण आपल्याला जे गीतेतून मिळतं, म्हणजे बाहेरच्या काही युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये गीतेचे काही अध्याय ठेवलेले आहेत असं आपण वाचतो. ते एवढ्यासाठीच कारण ती सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे, ती कधी शिळी झालेली नाही. म्हणजे आपल्याला असं वाटलं नाही की गीतेमधला एखादा शब्द बदलावा, स्वामींच्या हे जे स्वामींचं जे पसायदान आहे ह्याच्यातला एखादा शब्द बदलावा, माऊलींच्या पसायदानातला एखादा शब्द परिष्कृत करून दुसरा घालावा, असं कोणालाही कधीही वाटलेलं नाही. याचं कारण याचं कारण हेच की ती सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे, प्रत्येक काळामध्ये ती माणसाला तितक्याच ताकदीने मदत करते निर्णय घेण्यासाठी. तर हा विश्वात्मक देव म्हणजे काय, तर म्हटल्याप्रमाणे चैतन्य शक्ती. पण मग चैतन्य शक्ती ती कुठली, तर चैतन्य शक्ती म्हणजे ही आपले सर्वांचे जे सद्गुरू असतात ते सद्गुरू म्हणजे ही चैतन्य शक्ती होय. पण म्हणजे सद्गुरू म्हणजे काय, पुन्हा तेच सद्गुरू हे तत्व आहे, आपल्याला माहिती आहे. साईबाबा सांगायचंय कोणाकोणाला, जा पुण्याला शंकर महाराज तुला भेटतील, ते तुझं काम करतील. आणि तो भक्त शंकर महाराजांच्या मठामध्ये गेल्यानंतर शंकर महाराजांचं दर्शन घेतल्यावर त्यांना लगेच समजायचं की साईबाबांनी याला पाठवलेलं आहे, अमुक अमुक काय त्याचं काही काम आहे ते. म्हणजे माझे सद्गुरू म्हणतात की ह्या सगळ्यांचा कॉन्फरन्स कॉल आत्ताच्या भाषेत चालू असतो सतत. एक संत दुसऱ्या संतांशी कॉन्फरन्सद्वारे जोडलेले असतात, कारण ती चैतन्य शक्ती सद्गुरू तत्व हे व्यापक आहे.
म्हणून त्या सद्गुरु तत्वाला त्यांनी सांगितलेलं की आता तू जर संतुष्ट झालास ना तर मग बाकी कोणाच्याही संतुष्टतेशी आम्हाला काही देणे घेणे नाही, तू फक्त संतुष्ट हो बास, आम्हाला एवढंच हवं. म्हणजे असं म्हणतात की हरिरुष्टौ गुरुस्त आता गुरुरुष्टौ न कश्चन तस्मात् सर्व प्रयत्नेन गुरुम एव प्रसीदये. म्हणजे जर हरी रुसला तर गुरु त्याला समजावू शकतात, पण जर गुरु रुसले तर त्यांना हरीसुद्धा, प्रत्यक्ष देवसुद्धा त्यांना समजावू शकत नाही. म्हणजे सद्गुरू आपल्याला का आवश्यक आहेत, म्हणजेच हे हा विश्वात्मक देव का आवश्यक आहे, ह्याचं कारण ईश्वराकडे कसं पाहायचं, नक्की काय पाहायचं हे आपल्याला फक्त तेच सांगू शकतात. आपल्याला त्या गुरुचरित्रातल्या दीपकाची संदीपकाची गोष्ट माहिती असेलच सगळ्यांना, आपण वाचलेलं आहे गुरुचरित्र. तर इतकी सुंदर गोष्ट त्यांनी गुरुचरित्रामध्ये सांगितली, इतकी त्याची गुरुवर निष्ठा होती. म्हणजे सद्गुरू श्रेष्ठ आहेत ईश्वरापेक्षा. गुरु गोविंद दोनो कडे काके लागू पाय, असा कबीरजींचा दोहा आहे. गुरु गोविंद दोनो कडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. म्हणजे ज्यांनी मला गोविंद समजावून सांगितला त्या गुरूंच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. म्हणजे स्वामींच्याच बाबतीत घडलेली घटना आपण त्यांच्या चरित्रामध्ये आहे. जेव्हा त्यांना भगवंताचं दर्शन झालं तेव्हा भगवंतांनी त्यांना मी हिंदीत प्रश्न विचारला, आपल्याला ते सगळी सर्व कथा माहिती आहे, आपण वाचलेलं आहे की ज्ञानेश्वरी कोणी लिहिली असा हिंदीत प्रश्न त्यांनी विचारला. पण त्यांनी उन्मेखून ज्ञानेश्वरीचाच उल्लेख केला, कारण त्यांना माहिती होतं भगवंतांना की ही ज्ञानेश्वरी त्यांनी स्वहस्ते लिहून त्यांच्या सद्गुरूंना अर्पण केलेली आहे. म्हणजे इथे डायरेक्टली म्हणा किंवा इनडायरेक्टली म्हणा, भगवंतांनी त्यांच्या सद्गुरूंचा सन्मान केलेला आहे, स्वामींच्या सद्गुरूंचा सन्मान केलेला आहे. आणि तोच सर्वात स्वामींनाही प्रिय आणि प्रत्येकाला तोच प्रिय आहे की जो आपल्या सद्गुरूंचा सन्मान करेल तो आपल्याला प्रिय. तर गुरु म्हणजे काय, तर गुरु म्हणजे भूतकाळाचा दिवा आणि भविष्यकाळाचा दुवा असं म्हणतात. म्हणजे भूतकाळात काय झालेलं आहे त्यांना माहिती असतं आणि भविष्यकाळात काय होणार आहे हेही त्यांना माहिती असतं. पण आपल्याला ते कळत नाही त्यांना काय माहिती आणि काय नाही. या विश्वात्मक देवाला सर्व काही माहिती आहे, म्हणून तर त्यांनी डायरेक्ट हेड काय म्हणतो आपण व्हाईस प्रेसिडेंट एखाद्या कंपनीचा असतो, डायरेक्ट व्हाईस प्रेसिडेंटलाच त्यांनी साथ घातलेली आहे. बाकी कुठले manager, senior manager, programme manager आम्हाला नकोतच, आमच्या आय टीच्या भाषेत बोलायचं झालं तर डायरेक्ट व्हाईस प्रेसिडेंट किंवा सीईओ, याच्यापेक्षा सुद्धा सीईओला डायरेक्ट जाऊन त्यांनी हात घातलेला आहे. विश्वात्मक देव म्हणजे कोण आहे, तो सीईओ आहे, सगळ्यांवर अधिपत्य गाजवणारा असा तो सद्गुरू आहे. असा तो श्री सद्गुरू. प्रत्येकाचा श्री सद्गुरू वेगळा असू शकतो, म्हणजे देहाने वेगळा असू शकतो मी म्हटल्याप्रमाणे, पण तत्व हे एकच असतं. तुम्ही जरी गजानन महाराजांना नमस्कार केला तरी तो आमच्या स्वामींना पोहोचेल, स्वरूपानंद स्वामींना नमस्कार केला तरी तो गजानन महाराजांना, साईबाबांना, स्वामींना, समर्थ किंवा इतरही काही संत आहेत मोठे त्यांना पोहोचतो. आणि त्यांच्या एकात्मतेची अनेक उदाहरणं आजपर्यंत आपण पाहिलेली आहेत.
तर दोन पिढ्यांना जोडणारा असा तो सद्गुरू असतो. म्हणजे त्याचं महत्त्व ज्ञानेश्वरांनी आणि स्वामींनी अनेक ठिकाणी आपल्याला ह्या पसायदानामध्ये सुद्धा पहिल्या ओवीत त्यांनी विश्वात्मक देवाला वर्णन केलेलं आहे, त्याची करुणा वाकलेली आणि त्याला प्रार्थना केलेली आहे की तू आता आता होव तोष, तू आता आमच्यावर प्रसन्न हो. बाकी कोणालाही त्यांनी ही विनंती केलेली नाही. म्हणजे आता आपल्याला स्वामींच्या समाधीच्या इथे आपल्याला विठ्ठल रखुमाईची मूर्ती आपल्याला दिसते. मी पा खरं पाहिलं तर तो भगवंत आहे, म्हणजे बरोबर आहे, आपण विठ्ठल आता कृष्णाचं रूप आणि रुक्मा रुक्मिणी तर असतेच त्याच्याबरोबर, पण तरीसुद्धा स्वामींनी जे श्रेष्ठत्व दिलेलं आहे ते म्हणजे त्यांच्या सद्गुरूंना, विश्वात्मक देवाला. आता होव तोष विश्वात्मक देवा देखोनी बरवा वाग्यज्ञ. आता व्यापकता म्हणजे ही जी व्यापकता, हा जो सद्गुरू परमात्मा आहे हा सर्व विश्व व्यापून उरलाय आत्ता आपण म्हटलं, आणि वाग्यज्ञ म्हटलेलं आहे. देणे वाग्यज्ञ तोषावे पसार आपल्याला माहिती. तसंच मा स्वामीजी म्हणतात की वाग्यज्ञ हा यज्ञ, यज धातू आहे. यज्ञ म्हणजे आपल्याला माहिती असेल, यज म्हणजे देवता पूजन, दान करणं. यज्ञ म्हणजे सातत्याने आपण त्याच्यामध्ये आहुती देत असतो. या एवढ्या सोळा हजाराहून अधिक ज्या ओव्या स्वामी स्वरूपानंदांनी लिहिलेल्या आहेत, अभंग ज्ञानेश्वरीचं निरूपण करता करता, ज्ञानेश्वरांच्या भावार्थ दीपिकेचं निरूपण करता करता हा त्यांचा एवढा मोठा यज्ञ आहे. रोज थोडी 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 त्यांनी ओव्यांची रचना केली. रोज थोडं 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 आपण जेव्हा करतो यज्ञामध्ये सगळं भस्कन असलेला सगळं तूप ओतत नाही आपण, सगळी आहुती अशी केली बादली उकडी यज्ञ असं नाही, थोडी थोडी मंत्र म्हणून आपण थोडं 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 आहुती त्या मंत्राच्या द्वारे आपण अग्नीला देत असतो, कारण आपण अग्निपूजक आहोत. अग्निमिळे पुरोहितम अशी ही ऋग्वेदातली पहिली ऋचाही आपल्याला माहिती असेल. तर ह्यांनी विशेष करून वाग्यज्ञ असं म्हटलेलं आहे. नुसतं काही संभाषण म्हटलेलं नाही, काव्य म्हटलेलं नाही, काही कथा म्हटलेली नाही, वाग्यज्ञच का म्हटलंय? ह्याचं कारण हळूहळू हळू त्याच्यामध्ये या ओव्यांची भर पडत गेलेली आहे. आणि हा फक्त वाग्यज्ञ म्हणजे फक्त अभंग ज्ञानेश्वरीच नाही, स्वामीजींचं तर फार मोठं कार्य आहे. म्हणजे त्यांनी अमृतानुभवाचं पण केलेलं आहे स्पष्टीकरण आणि चांगदेव म्हणजे एवढी प्रचंड अगाध अशी जी ग्रंथसंपदा जी स्वामींनी लिहिलेली आहे तो सगळा म्हणजे स्वामींच्या आयुष्यातील वाग्यज्ञच होता. त्यांचं आयुष्यच हे एक यज्ञ होतं आपण म्हणू, कारण सोहम साधना आहे ती. हळूहळू हळूहळू त्या आपल्या अंतरात्म्यामध्ये ती आहुती देत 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 हा देह त्यांनी धारण केलेला जो होता तो अंतरात्म्या अंतरात्म्यात जो अग्नी होता त्याच्यामध्ये सुद्धा हळूहळू हळूहळू आहुती ही पडतच होती. ग्रंथलेखन म्हणजे ज्ञानेश्वरांनी जी लिहिलेली आहे माऊलींनी, ती सुद्धा ओम नमो जी आद्याशी सुरुवात केलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळे वाचारूपी यज्ञ म्हणजे वाग्यज्ञ.
कारण का वाचारूपी यज्ञ म्हणजे वाक, वाक, वाक म्हणजे वाणी म्हणजे वाचा. कारण वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. तुमच्या एखाद्या गोष्टी जर परतत्वाचा स्पर्श झाला तर ती ही गोष्ट अतिशय उंचीवर पोचते. जसा एखादा गायक असतो तो इतकं सुंदर गाणं गातो, पण कारण त्याला त्या परतत्वाचा स्पर्श झालेला असल्यामुळे त्याचं गाणं अधिक खुलतं. आपल्याला वाटतं किती सुंदर गाणं म्हटलं, आतून जे गाणं म्हणतो, कारण त्याला त्या ईश्वरी शक्तीचा, त्या चैतन्याचा, परतत्वाचा स्पर्श झालेला असतो. त्याच्यामुळे हा वाघ यज्ञ म्हटलेला आहे. आता होवो तोष विश्वात्मक देवा देखोनी बरवा वाघयज्ञ हा. ही माऊलींची म्हणजे स्वामींची, स्वामी माऊलींची ही पहिली ओवी. आणि आपण स्वामींना माऊली म्हणतो, आपण ज्ञानेश्वरांना माऊली म्हणतो, आपण ज्ञानेश्वर आई असं कधी म्हणत नाही, ज्ञानेश्वर जननी असं कधी म्हणत नाही, किंवा आईला जे जे समानार्थी शब्द आहेत ते आपण कधी वापरत नाही. याचं कारण का? आई आणि माऊली याच्यात काय फरक आहे? फरक आहे. तो फरक म्हणजे असा की खूप प्रचंड पाऊस पडतोय आणि आपलं बाळ जर समोर उभा आहे, पावसामध्ये भिजतंय आणि त्याच्यामध्ये शेजारी अजून एक कोणीतरी मुलगा उभा आहे, आपल्या मुलापेक्षा लहान असेल, आपल्या बाळापेक्षा मोठा असेल, तर माऊली काय करेल, आई काय करेल की पटकन छत्री घेईल, रेनकोट घेईल आणि धावत धावत जाईल आणि आपल्या मुलाच्या डोक्यावर छत्री धरेल, आपल्या मुलाला रेनकोट घालेल आणि पटकन ती आपल्या घरात घेऊन येईल आणि म्हणेल, बाळा तुला थंडी वाजते का, तुला सगळं त्याची विचारपूस करेल, अंग पुसेल वगैरे. ही आई झाली. पण माऊली काय करेल, आपल्या मुलाला जवळ करेलच, पण जो दुसरा पण भिजतोय ना त्याच्यासाठी सुद्धा एक्स्ट्राची छत्री घेऊन जाईल, एक्स्ट्राचा रेनकोट घेऊन जाईल. नसेल रेनकोट तर एका छत्रीत दोघांना घेऊन येईल की बाळा माझं बाळ भिजतंय, हे पण कुठल्या तरी आईचं बाळ आहे, तर ह्याला पण आडोसा पाहिजे, हा पण भिजतोय, हाही थरथरतोय थंडीने. ही झाली माऊली. म्हणून श्री सद्गुरू जे असतात आपले ते इतके कनवाळू असतात की त्यांचं प्रत्येकावर प्रेम असतं. आपल्याला फक्त असं वाटतं की हा त्यांच्या जवळचा असेल, हा त्यांचा दूरचा असेल, पण तसं नाही. म्हणून आपण आपल्या श्री सद्गुरूंना माऊली म्हणतो. श्री सद्गुरूंना आई जननी न म्हणता आपण माऊली हा शब्द वापरतो, कारण त्यांच्यामध्ये ते माऊली पण असतं जे ज्ञानेश्वरांमध्ये आहे. कारण इतका त्रास सहन करून सुद्धा शेवटी त्यांनी जगाच्या कल्याणासाठीच प्रार्थना केलेली आहे. नाहीतर काही गरज होती खरं म्हणजे ज्ञानेश्वरी लिहिली बास झाला, आता तुम्ही केलेलं आहे सगळं निरूपण गीतेचं, पण तरीसुद्धा ते शेवटी पसायदान मागतात सर्व विश्वाचं कल्याण होण्यासाठी. जसं आपल्या स्वामीजींनी पण हे जे लिहिलेलं आहे, सर्वही दुष्टांची सुटो दुष्ट कोडी वाटो तया गोडी सत्कर्मीच, ही पुढची ओवी देत आहेत आपल्याला स्वामी. म्हणजेच त्याचा आपण रेफरन्स पाहिला तर कळांची व्यंकटी सांड. आता व्यंकटी म्हणजे मनाचं वाकडेपण, मनाचा दुष्टपणा. सर्वही दुष्टांची, पण का बरं माऊलींना किंवा स्वामींना सुद्धा दुष्टांची का बरं आठवण यावी? एवढे त्यांचे जे सगळे सहकारी आहेत, एवढे त्यांचे भक्त आहेत, त्यांची आठवण आली नाही त्यांना, पहिले दुष्टांचीच का आली? याचं कारण आईला कुठलं, माऊलीला कुठलं मूल प्रिय असतं जास्ती? जे अवखळ असतं. माऊलीला सतत चिंता वाटत असते. आपल्याला समजा चार पुत्र आहेत, चार अपत्य आहेत, तर त्यातल्या त्यात जे अवखळ आहे, जे मस्तीखोर आहे, त्याची माऊलीला जास्ती चिंता वाटत असते की बाबा ह्याचं पुढे कसं होईल, जग काय म्हणेल, पुढे जाऊन जगात ह्याचा टिकाव लागेल का, याचा निभाव लागेल का. जो हुशार आहे तो पुढे जाणारच आहे, तो प्रगती करणारच आहे. पण जो हुशार नाही, हुशार नाही म्हणण्यापेक्षा मस्तीखोर आहे, अवखळ आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो प्रत्येक मुलाचा, मग त्याची चिंता आईला जास्ती असते की या मुलाचं कसं होईल असं म्हणतात. पण आता पूर्वीच्या काळामध्ये तर बऱ्यापैकी अपत्य असायचे, दोन दोन तीन तीन जास्तच, तर ह्या मुलाचं किंवा ह्या मुलीचं कसं होईल याची मला चिंता वाटते असं ती माऊली नेहमी म्हणते किंवा म्हणायची. सगळ्यांची सगळ्यांची समान चिंता नसते तिला, एखादं जे व्रात्य मूल असतं त्याची चिंता असते. म्हणून स्वामींनी सुद्धा म्हटलेलं आहे की सर्वही दुष्टांची, दुष्टांची पहिली आठवण येते, त्यांची खोड मरू दे, कारण सुष